मिरज शहरातील सहारा कॉलनी येथे मित्राला घरी राग धरून तिघांनी टोळक्याने के मारहाण केल्याची घटना घडली मिरज शहर पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल करण्यात आले फिर्यादी अल्ताफ रशीद सय्यद वय बावीस राणा शास्त्री चौक सहारा कॉलनी मिरज यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय रात्री साडेबारा वाजता फिर्यादी यांच्या घरासमोर रस्त्यावर सनी अरबाज व रेहान पूर्ण नावे माहीत नाहीत राहणार कोल्हापूर चाळ मिरज यांनी फिर्यादी शिवेगाळ केली व हाताने तसेच लाताबुक्याने मारहाण केले फिर्यादीचा मित्र फरहान शेख याच्याशी शे आरोपींचा पूर्वीचा वाद असल्याने त्यांनी हा राग मनात धरला होता तू त्याला घरी का बोलावलेस आमचे आणि त्यांचे वाद आहेत असे म्हणून फिर्यादीला टोळक्याने के मारहाण केली असून याप्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आले पुढील तपास पोलीस करीत आहेत तर यावर आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली माझं नाव रशीद हरून सय्यद हाना मिरज नदीवे सहरा रात्री साडे दहा पावणे अकरा वाजता माझा मुलगा घरी बसलेला होता एका मित्रासंघ काही कारण असताना कोल्हापूर शाळमधली जाफर ते नायकवाडी त्यांची घरातली कोण मुलं पोरं दहा बारा फुलं तिने येऊन माझ्या पोराला दमदाटी करून तिने माझं घर परतो तोडाफोडी करतो म्हणून असं दमदाटी गेले त्यानंतर मी घरी आलो माझ्या मुलग्याला मी विचारलो काय झालं तर माझा मुलगा म्हटला पप्पा हे पोरगा मला डबा घेऊन आता जेवायचा ती जेवून करायचं मी ते आला आणि ही घरात पोरगा काय येऊन बसला म्हणून इथे येऊन दमदाटी करून तिने पोरं गेले मग मी त्याच्या पोरग्याला आणि ते बोलवलो रस्त्यावर आणि मी ती पोर समोर जी फोन केली तेव्हाच ती म्हटलं जरा भेट घ्या त्यांची ती चर्चा करायची आहे मग त्याचने मी विचारलो की इथं पोरं बोलवून माझ्या दारासमोर तुम्ही दमदाटी करायची गरज काय आहे माझं घर आहे माझा मुलगा घरी कोण नसताना तुम्ही माझी बालकी नसताना तुम्ही माझ्या घरी येऊन माझ्या दमदाटी करायची काय संबंध आहे तर तिने म्हटले तुमचा पोरगा हे मित्राला घेऊन बसला आहे आणि माझा घर आहे मी मित्राला घेऊन बसू दिला काही करू दे तुम्हाला काय घर आहे मग तिने असं म्हणताना लगेच आमची गेलेली चार पाच पोरं इथं आली तुम्ही काय आला रे इथं म्हणून शिने काय केले हे पोरं मारा आहेत म्हणून तिने दहा पोरांसनी फोन केले आणि तिने दहा पंधरा पोरं लाकड्या घेऊन दारू पिऊन फुलटू फटाक असून माझ्या पोरगा रस्त्यावर एकट्याला बघून शिने मारहाण केले काही कारण असताना माझ्या पोरग्याला डोक्याला लागले खांद्याला लागले पोटावर पटावर लागले माझ्या मुलग्याला जादा कमी काय बी झालं हे जबाबदारी कोण तर ह्यासाठी मी रात्री पोलीस स्टेशनला सेल पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट दिलेली आहे तर साहेबांनी मला सांगितलं आहे की माझ्या हिशोबाने मी कारवाई करतो हे हे तिसऱ्यांदा वेळा झालेला आहे मग मला हेच म्हणायचं आहे की माझ्या मुलग्याला हे मारायचं कारण काय आहे हे मला पाहिजे उद्या समजा माझा मुलगा रस्त्यावर कुठं फिरतो आहे काय बी जादा कमी झालं ह्याचा जबाबदार कोण राहील यांचा संबंध काय आहे माझ्या मुलग्याला मारायचा तुमच्या तिथलं होताना कोल्हापूरच्या इथला बो पोरगा मग तुम्ही त्यांच्या घरी जाऊन का नाही मारला त्याला का नाही विचारला माझ्या गरी येऊन माझ्या गल्लीत येऊन तुम्ही माझ्या मुलग्याला रस्त्यावर मिळून दहा पंधरा पोरं दारू मारायची गरज काय आहे मला ह्याच्याशी नेमली ने पाहिजे